नमस्कार. प्रत्येक गृहिणीचा मॅनेजमेंट गुरु अर्थातच Gruhkala. Gruhkala ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, Gruhkala हे आपलं एक पारंपरिक चॅनल आहे आणि त्यांना तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळेच गृहकलानी एक नवीन चॅनल काढलेला आहे, Gruhkala ब्युटी पॉइंट. मैत्रिणींनो, प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यात एक वेगळा चेंज हवा असतो. हा चेंज मिळण्यासाठी आपण आउटिंगला जातो, कुठे शॉपिंगला जात असतो, काहीतरी करत हॉटेलिंग करत असतो, काहीतरी वेगळं करण्याचा आपला प्रयत्न असतो. आणि हाच जर चेंज आपण स्वतःच्या लुकबद्दल केला तर, आपलं लुक थोडं चेंज केलं तर बघा किती आपल्याला आनंद वाटेल ना. तर मी ब्युटिशियन आरती तुमच्या सेवेसाठी कधीही हजर आहे. तर युट्यूबवरील ह्या चॅनलला तुम्ही खूप छान प्रतिसाद द्यावा ही माझी अपेक्षा आहे. Gruhkala ब्युटी पॉइंट ह्या व्हिडिओमध्ये मी खूप छान छान वेगवेगळे व्हिडिओ टाकणार आहे. तुम्ही ह्याच्यातले व्हिडिओ बघून तुम्ही सर्व गोष्टी शिकाल आणि ह्या सर्व गोष्टी तुम्ही घरच्या घरी कराल. तर तुम्ही ह्या व्हिडिओला असाच प्रतिसाद द्या आणि हे चॅनल आपण लवकरात लवकर पुढे नेऊया अशी मी अपेक्षा करते. चॅनल आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.